कुलस्वामिनी प्रतिष्ठान तर्फे अभिनव उपक्रम व सहल संपन्न. चला जाऊया खेड्याकडे भेटायला शेतकऱ्यांकडे. वसुबारस पूजानिमित्त एकशे एक शेतकऱ्यांना दिवाळी मिठाई वाटप. कुलस्वामिनी प्रतिष्ठान तर्फे दिनांक सोळा ऑक्टोबर वार गुरुवारी रोजी शहरातील जवळपास शंभर महिला मुलींसोबत खिर्डी तालुका खुलताबाद येथे खेड्यागावात सामाजिक व संस्कृती जोपासण्यासाठी सहल काढली होती. सिडको एन सहा कुलस्वामिनी येथून सजवलेल्या जवळपास पंधरा चार चाकी व एक बसद्वारे मधून काळा गणपती मंदिर एन एक सिडको येथे नामदार अतुलजी सावे व कोरडे परिवार यांच्या हस्ते गायवासरू यांची पूजा पार पडली. या उपक्रमास मनोज पांगारकर, शिवाजी दांडगे, गणेश नावंदकर, राहुल खरात, सतीश खेडेकर, रवी येडके, श्रीनिवास कुलकर्णी, हुशारसिंग चव्हाण, दांडगे राहुल, ताराचंद गायकवाड, संजय राठोड हे उपस्थित होते. गाय वासरू यांची सामूहिक पूजा फुलपाखड्याद्वारे शंभर महिलांकडून करण्यात आली. त्यानंतर खिर्डी तालुका खुलताबाद येथील कोरडे परिवाराच्या शेतात गाय वासरू यांचे पूजन करण्यात आले. यावेळी शेतामध्ये फुगडी, झिम्मा, भारूड भजन असे सांस्कृतिक पारंपरिक खेळ खेळण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानतर्फे दिवाळीनिमित्त मिठाई शेतात वास्तव्य करणाऱ्या एकशे एक शेतकरी यांना घरी जाऊन देण्यात आले. सर्व उपस्थित महिला व शेतकरी यांना वनभोजन प्रतिष्ठानतर्फे देण्यात आले. आभार सौ अलका व विलास कोरडे यांनी मानले. संयोजक सौ अलका व विलास कोरडे, प्रोजेक्ट डायरेक्टर अविराज कोरडे, कुलस्वामिनी प्रतिष्ठान व मित्र परिवार.